नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण boat neck plus back neck design पाहणार आहोत. अगदी तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरीही तुम्हाला ही डिझाईन सहज जमणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 इंच प्लस 1 इंच असं 14.5 इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे ब्लाऊजची पूर्ण उंची टाकून घेतलेली आहे. इथे आपल्याला बॅक साईडचं कटिंग करायचं आहे, त्यावरतीच आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. आता हा बोटनेक आहे त्यामुळे शोल्डर 7 इंच, त्याचप्रमाणे मुंडाही 7 इंच, अशा पद्धतीने 7 इंच मुंड्यावरती मार्किंग करायचं आणि तिथे आडवी लाईन आखून त्यावरती आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. छाती घेर आहे आपला इथे 9 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार हा इथे 1 इंचावरती द्यायचा आहे. परत मुंड्याचा मध्य करायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथे मागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला गळारुंदी टाकायची आहे. गळारुंदी 4 इंच. त्याच्यानंतर मागील गळा हा 2 इंच घ्यायचा आहे. इथे डबल गळा येणार आहे आणि वरच्या गळ्याला आपल्याला बोटनेकचा म्हणजे गोल आकार द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे खाली एक गळा टाकायचा आहे, तो मी 6.5 इंचावरती टाकणार आहे. म्हणजे 6.5 इंचाचा चौकोन आखून घेतला, रुंदीला 4 इंच आणि उंचीला 6.5 इंच. आणि हे बघा, मी अशा पद्धतीने व्यवस्थित पंतीचा आकार देत आहे. तुम्ही आता या आकाराला कोणता आकार द्याल हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तर याला पंतीचा आकार देत आहे, म्हणजे वेगळ्या प्रकारची पंती आहे. हा आकार घातल्यानंतर, ब्लाऊज घातल्यानंतर खूप छान दिसतो, त्यामुळे मी हा आकार दिलेला आहे इथे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे आणि हे जसं आखलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बॅक साईड आपण इथे पूर्ण तयार करून घेतलेली आहे. बॅक साईड तयार करून घेतल्यानंतर आपल्याला मेन कपडाही याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे शोल्डरला अर्धा इंच उतार देत आहे, मुंड्याच्या बाजूला उतार द्यायचा आहे. boat neck असल्यामुळे इथे आपण उतार देतो, नाहीतर नॉर्मल ब्लाऊजला आपण कधीही उतार देत नाही. आता मेन कपडाही याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
हे बघा, आता इथे अशा पद्धतीने आपण बॅक साईड तयार केली आणि त्यानंतर आपण मेन कपडाही कट केला. आता आपल्याला अस्तर जोडून घ्यायचा आहे. अस्तर जोडताना अगोदर खालच्या बाजूला एक टीप मारायची आहे, त्यावरती दाब टीप मारायची आहे. म्हणजे इथे खाली कमरेची बाजू आणि गळ्याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, खालची बाजू पलटी करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला परत गळा जसा आहे तसा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित जसा आकार आहे तसा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, कारण इथेही गळा आपल्याला पलटी करायचा आहे. पूर्ण टीप मारल्यानंतर आपल्याला जो आतला कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर आपल्याला आता हा जसा गळा आहे त्यावरून आपल्याला दाब टीप मारायची. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडतात का तेही सांगा. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण गळा पलटी करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला परत व्यवस्थित म्हणजे प्लेन कपडा करून आपल्याला त्यावरती दाबटीप मारायची आहे. असे व्यवस्थित जे कोन आहेत त्याचे व्यवस्थित ते टोकदार म्हणजे एखाद्या साहित्याने आपल्याला ते व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. प्लेन कपडा करायचा आहे आणि मगच आपल्याला दाबटीप मारायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता इथे तुम्ही असं छानसं बटन लावू शकता, नॉट लावू शकता, परंतु मी इथे एक बटन लावून घेणार आहे. ही बॅक साईड आपण इथे पूर्ण तयार केलेली आहे टक्स सहित. आता आपल्याला इथे बटन लावायचं आहे. बटनसाठी काय करायचे आहे, नॉट जे आहे ती हे बघा मी अशी 1.5 इंच घेतलेली आहे, म्हणजे दुमडी करून 1.5 इंच घेतलेली आहे, म्हणजे एकूण 3 इंच घेतलेली आहे. 2.5 ते 3 इंच घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित बटन बसतं आणि शिलाई ही आपल्याला व्यवस्थित मारता येते. आता इथे माझ्याकडे वेगळ्या कलरचं बटन होतं, तर मी काय केलेलं आहे, उरलेला कपडा जो आहे त्यामध्ये ते बटन टाकलेलं आहे आणि त्याला वरून कपडा लावलेला आहे मॅचिंग ब्लाऊजचा आणि बटन तयार करून घेतलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने बटन मी लावून घेतलेलं आहे. आणि आता हे सिल्वर कलरची ब्लाऊज आहे किंवा सिल्वर कलरचे या ब्लाऊजला काठ आहेत, त्यामुळे मी इथे सिल्वर कलरची लेस लावून घेत आहे. हे बघा, आता इथे बटनाच्या इथं म्हणजे शिलाई चालत नाही, त्यामुळे मी ते थोडंसं अंतर सोडलेलं आहे. ते आपल्याला सुई धाग्याने नंतर पॅक करायचं आहे.
तर जसा गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने मी इथे व्यवस्थित लेस लावून घेत आहे आणि त्यानंतर लेस लावून झाल्यानंतर आपल्याला इथे तयार ब्लाऊज म्हणजे तयार नेक मिळणार आहे, तो कसा तेही आपण पाहूया. हे बघा, अगदी इथे छानसा आपला नेक तयार आहे. तुम्ही या नेकला कोणतं नाव द्याल ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण अगदी सहज सोप्या पद्धतीने बॅक नेक बनवलेला आहे. तुम्ही अगदी नवीन शिकत असाल तरीही तुम्हाला हा बॅक नेक सहज जमणार आहे आणि नक्की प्रयत्न करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.